Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आजही हे शब्द फुटत नाहीयेत. आजही बोलताना अंग असं थरथरतं की भाऊ आपल्यामध्ये नाहीयेत. आणि आज हे प्रथम पुण्यस्मरण आहे, पण असंच वाटतं की तोच दिवस आज आहे आणि एक वर्ष पूर्ण झालं, पण असं जाणवत नाही की एक वर्ष झालं, अजूनही तोच दिवस आहे असं वाटतं. पण आता हे स्वीकारण्याशिवाय काही पर्याय नाहीये.
आम्ही दोघांनी बालपणात गुरं मसर राखले, कोळपण केली त्यांच्या घरी, आणखीन काही काही कामं केली. अनिल भाऊ सगळे कार्यकर्ते गावात कोणाचा तरी गरिबाच्या घरी डिलिव्हरी पेशंट असेल किंवा आजारी पेशंट असेल त्याला घरी जाऊन त्यावेळेला त्यांची सुद्धा ऐपत नव्हती. आज मी जाहीर सांगतो, त्यांची ऐपत नव्हती तरी सुद्धा त्या माणसाला 4 रुपये देणं घेणं, डॉक्टर पर्यंत देणं किंवा त्याला काय तरी उपचार करणं हे स्वतः करत होते.
आमचा मुलगा विकीबाई गायकवाड होता, त्याला खूप ते समजून सांगायचे, काय झालं तर घरी यायचे लगेच. आणि पोरा तुला एवढी तुझी कशी माणसं एवढी तुला जमतात की 2 मिनिटं उभं राहिले तरी शेकडोनी मुलं उभी राहत होती त्याच्याबरोबर.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy 2 get 1 free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
आज अनिल भाऊंची या ठिकाणी प्रथम पुण्यस्मरण आहे. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर अनिल भाऊंना पुष्पांजली अर्पण करण्यासाठी मतदारसंघातून अनेक जण या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्यावर प्रेम करणारे अनेक लोक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. काही मंत्री असतील, आमदार असतील, ते देखील या ठिकाणी हजर राहिलेले आहेत. आज आपल्यासोबत काही नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत. अनिल भाऊंची आठवण सांगण्यासाठी कसं झालंय, काय घेऊन आलाय भाऊंच्या?
द्राक्ष आणलेत भाऊंच्या टेंभू योजनेच्या पाण्याची द्राक्ष आहेत
सगळ्यांना वाटप करताय?
ती द्राक्ष सगळ्यांना वाटप करतोय आणि त्यांच्या आशीर्वादानं 2.5-3 एकर बाग आहे.
आणि त्यांच्याच पुण्य आहे. गेल्या वर्षी त्यांनी मला स्वतः सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कर्ज मिळत नव्हतं, पण त्यांनी स्वतः येऊन तिथं साहेबांना भेटून मला कर्ज द्यायला लावलं आणि त्यामुळे माझी आता फुल्ल द्राक्षाची बाग डोलानं डोलत आहे. ती द्राक्ष मी आता भाऊंच्या फोटोला अर्पण केली.
खरं तर आजी, तुमच्या हातात द्राक्ष आहे, भाऊंची पुण्य आहे म्हणा.
भाऊंची पुण्य आहे, भाऊंच्या पुण्यामुळे जे सगळं होतंय.
आज भाऊ
भाऊंचे आणि आमचे पण खूप घरोब्याचे संबंध होते एकदम. आणि आमचा मुलगा विकीबाई गायकवाड होता, त्याला खूप ते समजून सांगायचे, काय झालं तर घरी यायचे लगेच. आणि पोरा तुला एवढी तुझी कशी माणसं एवढी तुला जमतात की 2 मिनिटं उभं राहिले तरी शेकडोनी मुलं उभी राहत होती त्याच्याबरोबर. त्याला घरी बोलवून वगैरे खूप समजून सांगायचे.
आज ते आपल्यात नाहीयेत, काय वाटतं?
खूप त्याची जाणीव होती, म्हणजे जिथं बघेल तिथं ते दिसतात, म्हणजे तेच आहेत असं वाटतं. घराकडून जाताना सुद्धा मी गाडीवरून जाते, घराकडून त्यांच्या समोर खुर्ची ठेवलेली असते, तर म्हणजे असं वर भरून येतो फक्त.
खर तर अनिल भाऊंचं गार्डी हे मूळ गाव आणि त्याच ठिकाणचे काही रहिवासी आहेत. आजोबा ज्येष्ठ आहेत. अनिल भाऊ आज नाही आहेत, प्रथम पुण्यस्मरण आहे, वर्ष होत आहे त्यांना, काय नेमकं सांगाल?
मी असं सांगेन, अनिल भाऊ हे आम्ही काकासाहेब आयवळे फार बालमित्र होतो. की आम्ही दोघांनी बालपणात गुरं मसर राखली, कोळपण केली त्यांच्या घरी, आणखीन काही काही कामं केली. अनिल भाऊ माझ्या गार्डी गावात एक वेळ कॉलराची साथ आली. कॉलराची साथ आल्यानंतर ती पण बालपणातच होते, पोरकटपणातच होते. तर त्यावेळेला तिने रात्रभर आमची तरुण पिढी एका मंदिरात, मोठं मंदिर होतं, तिथं सगळ्यांनी झोपून बसून सगळ्यांनी ह्या येईल त्या रुग्णाला त्यांची स्वतःची बैलगाडी, त्यांचं सगळं घरचं त्या गाडीतनं न्यायचं आणि विट्यात पोच करायचं दवाखान्यात. आणि असं झालं की जास्त झालं प्रमाण, म्हणजे रुग्णांचे प्रमाण जास्त वाढले. जास्त वाढल्यानंतर त्यांनी डॉक्टरच्याकडे जाऊन डॉक्टरला सांगितलं, हे सगळं सलाईन, गाद्या, खुर्च्या जे काय लागणार सामान आहे ते गार्डीला घ्या. गार्डीला घ्या म्हणल्यानंतर ती सगळं गार्डीला घेतलं आणि तिथं माणसांनी सलाईन लावून तिथं त्यांना काय करायचं असेल ते करून माणसं काय सगळे गेली. त्याच काळात अनिल भाऊच्या अगोदर पांडुरंग बाळासाहेब पाटील 15 वर्ष सरपंच होते. 15 वर्ष सरपंच असताना पुन्हा आता अनिल भाऊ सगळे कार्यकर्ते गावात कोणाचा तरी गरीबाच्या घरी डिलिव्हरी पेशंट असेल किंवा आजारी पेशंट असेल त्याला घरी जाऊन त्यावेळेला त्यांची सुद्धा ऐपत नव्हती. आज मी जाहीर सांगतोय, त्यांची ऐपत नव्हती तरी सुद्धा त्या माणसाला 4 रुपये देणं घेणं, डॉक्टर पर्यंत देणं किंवा त्याला काय तरी उपचार करणं हे स्वतः करत होते. त्यावेळेला तीनच पोरं आमच्या पिढीत, आज माझं 79 वर्ष वय आहे. त्या काळात वसंत गणपत बाबर आणि भिकाजी दादू बाबर आणि अनिल भाऊ तिघ जणी प्रयत्न करत होते. तर त्याच्यानंतर सरपंच आता पांडुरंग पाटील 15 वर्ष सरपंच होते. त्याच्यानंतर आता काय करायचं, तर सगळ्यांचं ठरलं की अगोदर भावालाही करायचं चेअरमन. ते अगोदर सुरुवातीला सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन होते 5 वर्षे. त्याच्यानंतर आता सरपंच कुणाला करायचं हे पांडुरंग पाटलाची 15 वर्ष संपली. मग म्हटले अनिल भाऊला करूया. मग काय गावात काय म्हणजे त्यांच्याच भावकीत काही लोकांचा विरोध होता, पण तरुण पिढीने काही विरोधाला ऐकलं, त्यांना दाद दिली नाही त्याशी. आणि त्यांना सरपंच केलं त्यावेळेला आज दारू मटण चिकन बिकन काय कपडे वगैरे देते. सरपंच व्हायचं असेल किंवा चेअरमन व्हायचं असेल, आमदार खासदार, तर त्यावेळेला गारडी गावात त्यांच्या घरात गुराळा होता किंवा ऊस होता, तर ते गुळाची एक ढाप आणली. मग खडा म्हणा नाही तर ढाप म्हणा, ते आणली त्या मंदिरात फोडली, चहा केला, सगळ्यांना चहा करून चहा देऊन बिनविरोध अनिल बाबर यांना निवडून सरपंच केले. आणि तिथनं त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा ती काय त्यांना होईल, 1972 साली सरपंच होते. तर प्रत्येक ठिकाणी जाऊन रस्त्याची कामं चालू केली, लोकांना काय मिळायचं ते अन्नधान्य मिळवून दिलं. काय लोकांना पगार किती, एक 2.5 रुपये हजेरी होती त्यावेळेला. अशा पद्धतीनं त्यांनी भरपूर मोठं काम केलं होतं. आणि आज बी आम्ही बालमित्र होतो. अनिल भाऊ उभा राहिले स्टेजवर तर सुद्धा सांगत होते, एका दलित समाजातला काकासाहेब आयवळे म्हणून माझा बालमित्र आहे आणि आज बी आम्ही दोघं बालमित्र आहे. आणि कुठला विषय असेल नसेल तर कधी त्यांनी बाजूला ढकलला नाही, काय काय केलं नाही. तर अजून लय बोलायचं तर स्वतः सॉरी
आज खरं तर बालमित्र आहेत ते तुमच्यात नाहीत, कसं कसं हे दुःख पचवताय?
काय मग आता हे दुःख सगळ्यांनाच पचवावं लागेल, त्यांच्या नातेवाईकाला, मित्रमंडळीला, पाहुण्याला, सगळ्याला. म्हणजे ह्या दुःखातनं कोण सुटला नाही का सुटलाय? सगळ्याला हे नाही पचलं तरी सुद्धा पचवलं पाहिजे. आज मोठमोठे
खरं तर तुम्ही त्यांचं बालपण सांगितलं, लहानपणापासून ते कष्टाळू होते, जिद्दी होते, एखादी गोष्ट हातात घेतली तर ते करायचेच. आज देखील त्यांचा तसा स्वभाव होता. कसं नेमकं ते पाहताय?
आज म्हणजे काय मला सांगा, आज त्यांचा स्वभाव कसा सांगायचा?
आतापर्यंत त्यांनी केलेलं काम, एखादं काम हातात घेतलं तर ते पूर्ण करायचे.
पूर्ण पूर्ण काम करत होते. आणि अगदी एक विषय सगळ्यात राजकारण केलं अनिल भाऊने, पण अनिल भाऊ एक मोठं असं पद भोगलं की कुठला एखादा मोठा अधिकारी असेल, कुठला बी असेल, कलेक्टर असू दे, प्रांत असू दे, तहसीलदार असू दे, कोणी त्यांच्या पुढे नांगा टाकत होता तो. एवढा अभ्यास आहे, मी सगळंच असायचो, काय तो खालीच असायचा आणि ते बोलून त्याचं उत्तर नीट मिळत होतं, उगाच एवढं वाकडं नाही.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे त्यांच्या गारडी गावातील त्यांच्या बालमित्र असतील, त्यांची मत आहेत. अजूनही काही लोक आहेत जे ज्येष्ठ असतील, तरुण असतील, ते त्यांच्या मत आहेत, त्यांच्या आठवणी सांगतात, त्यांचं जे काय केलेलं काम आहे ते सांगतात. बघूया लोक अजून काय म्हणतात.
उंबरगाव.
उंबरगाव. अनिल भाऊ आज आपल्यात नाही आहेत, तुम्ही इथं आलाय, त्यांचं पुष्पांजली काय नेमकं सांगाल अनिल भाऊंच्या बद्दल?
हा मोठा कार्यकर्ता होता. पाणी सगळ्या तालुक्यात आमचं गाव राहिले, त्यालाही काम चालू आहे. उंबरगावला पाण्याचं सेंटर निघाले, सगळं काम चालू आहे आता. आता पहिल्यापासूनच आम्ही कार्यकर्ता एक नंबरचा त्याच्या पाठीशी आहे.
आज ते आपल्यात नाही आहेत, दुःख आहे तुम्हाला?
आहे तर दुःख आहे.
उणीव जाणवते त्यांची?
उणीव कायम जाणवणार, आमचं आयुष्य आहे तोवर.
माझं उत्तमराव निवृत्ती पवार शिवणी, पहिल्यापासून सभापती असल्यापासून आमची मैत्री आहे.
आज ते आपल्या तिथं नाही दुःख आहे खूप मोठं.
नाही आहेत. हो.
काय अनुभव सांगू शकाल त्यांचा?
तसा काय नाही मी सांगू शकत, आता माझं वय झालेलं आहे.
आम्ही काय सांगणार आहे, आम्ही काय सांगणार आहे? अनिल भाऊ एक भाऊच होते.
खरं तर एका जोडीदाराला तुम्ही मुकलात, वर्ष झालं त्यांना जाऊन, त्यांची पोकळी न भरून निघणार आहे.
खुंटले बोलणे हे शब्द ऐकल्यावर सर्वांच्या आठवणी दाटून आल्या आणि मन या ठिकाणी आठवून गेलं.
आता काय काय आता तेच
स्वर्गीय भाऊंच्यावरती प्रेम करणारा हा अलोट जनसमुदाय सकाळी 8:30 वाजता.
भाऊ नसल्याचं अत्यंत दुःख झालेलं आहे.
आमदार अनिल भाऊंचा कार्यकर्ता म्हणजे शिस्तबद्ध कार्यकर्ता आणि
नाईलाज म्हणून उपस्थित राहिलो.
काय आठवण सांगू शकाल काय?
नाही आता.
भाऊंच्यावरती प्रेम करणार.
सुरुवातीपासून 97 सालापासून ज्या वेळेला काँग्रेसमधून भाऊ बाहेर पडले तेव्हापासून त्याच्या पाठीमागे आहे. आणि भाऊंचं काम असं आहे की केंद्र सुरू आहे तोपर्यंत परत मागे बी झालं नाही, मोर होणार बी नाही, असं कार्यक्रम काम तालुक्यात केलेलं आहे. त्यामुळे जनता खुश आहे, आमचं गाव खुश आहे, सगळे सहकार्य त्यांचे खुश आहेत. आणि आमच्या कार्यक्रमाला कधी बोलवेल त्यावेळेला आणून ते रात्री हजर राहत होते.
खरं तर अनिल भाऊंच्या नंतर सुहासभाई आमदार झाले, ते देखील त्यांच्याप्रमाणेच काम करतात.
हो, त्यांच्या प्रमाणेच काम करतात. भाऊची शिकवण आहे त्या प्रकार सुहास भाई एक नंबर काम करतात. बरोबर, आम्ही ज्या वेळेस बोलवल त्यावेळेस गावात येतात, कार्यक्रम आमचा अटेंड करतात, त्याला महत्व आहे ना गोरगरिबांना.
स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की हे सर्वजण आपण
की अनिल भाऊच्या पुण्यतिथीला हजर राहावं असली दुःखद घटना कधी स्वप्नात आली नाही. ते परमेश्वरानं आपल्याला हा दुःखाचा डोंगर सगळ्या जिल्ह्यावरती आणि मतदारसंघावरती परमेश्वरानं घातला. मी अनिल भाऊच्या माध्यमातून एक गोष्ट आवर्जून सांगेन की पळशी आणि आमचा घाटमाता टेंभूच्या ओलिताखाली जवळजवळ 100% भाग आमचा पाण्याखाली आणलाय. या वर्षीची जी द्राक्ष आहेत, गेल्या वर्षीची द्राक्ष आहेत, इथून पुढच्या काळामध्ये भाऊंची आठवण प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक ग्रामस्थाला झाल्याशिवाय अजिबात राहणार नाही. कारण टँकरनं 2,500-3 हजार रुपयानं घालणारं हे आमचं गाव पळशी गाव हे महाराष्ट्रात नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये युरोप एक्सपोर्टला चांगल्या पद्धतीचे क्वालिटी करणारं गाव आहे. आणि त्या गावाला पाण्याअभावी त्या क्वालिटीची कुठेतरी थोडंसं अडचण आली होती. पण अनिल भाऊने मागच्या 4-5 वर्षामध्ये या गाव भागाला म्हणजे पळशी असो, हिवरे असो, पूर्ण घाटमाता असो, कोसबावडे, बानगड, तारजवाडी या भागाला पळशी उपसा सिंचन योजना नाव देऊन भाऊने जायच्या अगोदर 1 ते 2 महिना पळशी उपसा सिंचन योजना नाव दिला आणि त्या सर्व भागाचा आणि शेतकऱ्यांचा, ग्रामस्थांचा पूर्ण द्राक्ष बागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा कायापालट झालेला आहे. मी हेच आदरांजली भावना पळशी ग्रामस्थाच्या वतीनं, पळशी ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि पळशी सर्व सेवा सोसायटीच्या वतीनं मी आम्ही भाऊच्या ऋणात कायमस्वरूपी राहाव हीच मी या ठिकाणी भावना श्रद्धांजली आदरांजली वाहतो आणि थांबतो. धन्यवाद.
खरं तर अनिल भाऊंनी मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी आपला स्वतःचा देह झिजवला, अहोरात्र त्यांनी काम केलं. आज खरं ते आपल्यात नाही आहेत, कसं काय दुःख आहे नेमकं?
आज ते आपल्यात नसल्यामुळे फार मनापासून अंतकरणापासून दुःख वाटतं. अनिल भाऊ जर आजपर्यंत असते तर अजून याच्यापेक्षाही या आमच्या पूर्व भागाचा कायापालट झाला असता, एक नवीन संजीवनी अशी प्राप्त करून भावून दिली असती. परंतु काय दैवशक्ती पुढे कोणाचा काही चालत नसतं. त्यामुळं आता इथून पुढे अनिल भाऊची स्मृती कायम आठवण येत राहणार असं त्यांनी एक कार्य करून दाखवलेलं आहे. त्याबद्दल मी धन्यवाद देतो अनिल भाऊ.
अनिल भाऊ आज नाहीत याचं दुःख अनेकांना झालेलं आहे. काही महिला देखील आहेत. खरं तर पाठीमागच्या वेळेला वर्ष होते आज अनिल भाऊ जाऊन, कसं पाहताय?
स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचा आज प्रथम पुण्यस्मरण आणि या दिवशी
स्वर्गीय भाऊंच्या पुण्यस्मरण दिनी
आम्हाला जेव्हा भाऊ गेला तो दिवस आणि आजचा दिवस सेमच वाटतो, त्याच्यात काही एक फरक नाहीये.
शब्दरूपी आदरांजली
आणि ही एवढी सगळी लोक बघून असं खूप दुःख होतंय की भाऊंवरती किती प्रेम होतं या लोकांचं.
या ठिकाणी सुशांत भाऊ देवकर अर्पण करीत आहेत. सुशांत भाऊ देवकर आपल्याला विनंती आहे, कृपया आपण भाऊंना आदरांजली अर्पण करावी.
आणि भाऊंना आम्ही कधीच विसरणार नाहीये. आमदार सुहास भैया बाबर यांच्यामध्ये आम्ही भाऊंनाच पाहतो, त्यांच्या निमित्ताने कुठेतरी भाऊंची प्रचिती भेटते. आणि गारडी गाव भाऊंच्या कायम पाठीशी असंच राहील.
भाऊंची जी पोकळी आहे, म्हणजे आता मतदारसंघात जाणवते, सुहास भैया भरून काढतात, पण भाऊंची उणीव कायम राहील.
हो, भाऊंची उणीव आम्हाला कायम राहील. तरी भैयांकडे बघून आम्हाला थोडंसं कुठेतरी वाटतं की भाऊ अजून त्यांच्यामध्ये आहेत जिवंत आणि ते कायम असेच राहतील. आणि भाऊंना आमच्याकडून एवढी श्रद्धांजली असेल की जे प्रेम आम्ही ह्यांना भाऊंना दिलं तेच प्रेम आम्ही असंच इथून पुढे भैयांना देऊ आणि आमच्यामध्ये कोणतीही कमतरता भासणार नाहीये. आणि जे गाव अनिल भाऊ बाबर या नावाने ओळखत होतं ते कायम असंच राहील.
खरं तर 31 जानेवारी हा दिवस आपल्या मतदारसंघासाठी काळा दिवस होता. तोच दिवस जर आठवला तर आपल्या अंगावर शहारे उभं राहतात, त्या दिवशी डोळ्यात पाणी येतं. आजही तुमच्या डोळ्यात?
हो, आजही शब्द फुटत नाहीयेत. आजही बोलताना अंग असं थरथरतं की भाऊ आपल्यामध्ये नाहीयेत. आणि आज हे प्रथम पुण्यस्मरण आहे, पण असंच वाटतं की तोच दिवस आज आहे आणि एक वर्ष पूर्ण झालं, पण असं जाणवत नाही की एक वर्ष झालं, अजूनही तोच दिवस आहे असं वाटतं. पण आता हे स्वीकारण्याशिवाय काही पर्याय नाहीये. पण भैया, आम्ही एवढंच शब्द देतो की भाऊंना की जे प्रेम तुम्हाला आम्ही दिलं गार्डी गावाने, तेच प्रेम आम्ही भैयांना देऊ आणि असंच त्यांच्या पाठीशी खंबीरपणे पाठीमागं राहू.
खरं तर या ठिकाणी तुम्ही बघितलं की आज भाऊंना जाऊन एक वर्ष झालं, परंतु हाच दिवस आम्ही त्या दिवसामध्ये बघत आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी दिलेली आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.